बाबा, तुमचं नाव काय?
श्री हरिजी शिंदे.
अ, तो जो प्रसंग घडला तर त्या याच्यामध्ये क- कशा प्रकारे तो प्रसंग घडला, काय सांगाल?
आम्ही काय चहा प्यायला थांबलो होतो, मला झोप यायला लागली म्हणून बाकीचे झोपले होते गाडीतले, जरा लेडीज लोक होते आणि त्याच्यामुळं मी जरा म्हणलं साडेचारचा टाईम झाला होता आणि एक म्हातारा माणूस होता तो चहावाला, म्हणलं आपण जरा इथं थांबावं आणि चहा प्यावा आणि पाण्यात डोळ्यावर पाणी भरून चहा पिऊन आपलं निघून जावं.
हां. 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 हां.
या प्रसंगाने उभे केले, पण असं काय आम्हाला माहितीच नव्हतं का हे असं होईल कृत्य आमच्याबरोबर.
हां हां.
त्याच्यामुळं आम्ही तिथे थांबलो होतो चहा प्यायला फक्त. आणि दहा पंधरा मिनटाच्या खेळात हा खेळ करून झाला आमचा.
कशी घडला घट घटना कशी घडली?
घटना घडली आता ते कोयते घेऊन आले दोघून दोन मोटरसायकल, बरं मोटरसायकल त्यांनी अंधारात उभी केली पाठीमागे, ते आली कुठून नेमकी ही समजली नाही आम्हाला.
हां. हां. हां.
आणि त्यांनी येऊन दोघांनी दोन, एक माझ्या साईडने एक त्याच्या लेफ्ट साईडने उभे राहिले आणि कोयता घेऊन उभा होता. माझी काच खुली असल्यामुळं त्यांनी मला <clears throat> मारायचा प्रयत्न केला होता, पण माझ्या डोळ्यात मिरची टाकल्यामुळं मला काही करू शकत नव्हते ते. आता ते असा प्रश्न झाला तर मग चालू मी गाडी स्टार्ट करू शकत नव्हतो, असा प्रकार झाला.
अ, साधारण ते किती जण होते ते?
ते दोघेच होते लक्षात.
दो दोघे होते फक्त? आणि तुम्ही त्या ठिकाणी चहा प्यायला थांबले होते?
हा, चहा प्यायला थांबलो. सकाळी चहा पिऊन झाला, मी त्याला पैसे दिले त्या म्हाताऱ्याला.
मग तुमचं चहा पिऊन झाला का? हां हां.
बरं त्या म्हाताऱ्याला विचारायला गेलो, मग मागून ते घटना घडून गेल्यानंतर त्याला बोलायला गेलो मी, त्याला मी बोललो, बाबा काय रे तू काय असं का करतो काय तुला तू बरं ठीक आहे बाबा, तू हात्यामुळे तू बी नाही आला, तुला वाटलं असं बाबा मला दुखापत करतील, ठीक आहे, पण तू आम्हाला गेल्यानंतर तरी म्हणायला पाहिजे बाबा झाले तुमच्या प्रसंग आला असं तुम्ही कुठले काय विचारून लगेच आपण पोलीस स्टेशनला कळू, असं तरी म्हणायला पाहिजे होतं ना.
हां. हं, हं, हं.
की तू तो तू डायरेक्ट म्हणतो, मी त्याला पोलिसांना विचारत होतो, तो डायरेक्ट म्हणतो मला माहितीच नाही.
हं.
अरे असं कसं आहे, ते पोलीस म्हणजे तो म्हातारा माणूस असं थोडं असं, आम्ही म्हणलो हे मिली बघत असणार आहे कोण त्यांच्यासोबत असं, हा कुठे जवळ त्यांचे पण असणार ते.
मग ते तिथले जवळचेच असतील कोणतरी?
आता त्याला बी नेलं होतं आतमध्ये म्हाताऱ्याला, पण ते म्हणते ते दात पडले आणि त्याला काय आता या काळात झटका बसलाय.
हां हां.
अरे ठीक आहे, पण त्याला विचारलं ना त्याच्या दुसरे कोणते तो नाव सांगाल ना.
बरोबर बरोबर. अ, ते मुलीला म्हणले अ, ओढून नेलं, त्याच्यावर काय काय प्रसंग झाला?
हा मग त्याला जेव्हा मुलीला ओढून नेलं, झाडीमध्ये नेलं, पण तिचा गळा बिळा दाबला, दाबल्यानंतर वाटलं होतं हा काहीतरी, पण ते ओरडल्यामुळं ती तो काय प्रसंग झाला नाही त्याच्यावर अन्यायाचा असा तो.
हं. बरोबर.
त्याची बातमी पसरली सगळी बलात्काराची म्हणून, ते असा प्रश्न. रिपोर्ट बी तिचे काढलेत ना सगळे, रिपोर्ट नॉर्मल आहेत ना सगळे.
हां हां.